मी ओढता ओढता तुटाच्या वारी.
यो अडीच किलो उतार पहिला, अडीच किलो यो फरका बिरका लाव त्याला. गाईज बघा, एवढी मेकअप केलेली आहे. किती किलो? किती किलो? हास जरा हास. रिकामी बॉक्स आहे. तुम्ही किती किलो? 5 किलो. तर नमस्कार मित्रांनो, कशात? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आजची तारीख आहे 12/12/2025 आणि आजचा विशेष कारण ब्लॉग बनवण्याचा म्हणजे आपल्या अक्षयदाचा साखरपुडा आहे. तर आम्ही चाललेलो आहोत उंबर्डे गावाला. तर सगळ्यांची तयारी चालू होते आणि आपली वसईची आत्या पण आलेली आहे. तर आता आम्ही थोड्या वेळात निघू. गाडी वॉश करून ठेवलेली बघू शकतो. वाटते आपण साखरपुड्याला चाललो?
मस्त वाटतो. मी कसे दिसतो?
अच्छा जी, ऐसा है क्या?
खूप सुंदर. चला, आम्ही चाललोय, तुम्ही या. हा चला. ट्रॉफिक पक्की झालेली आहे. ट्रॉफिक पक्की झालेली आहे गाईज. तर मित्रांनो, आम्ही इथं घेतलेला CNG भरत, बघू शकतो. CNG भरून झालेला आहे. आता चाललो, आता निघू. तर मित्रांनो, आता जस्ट पोचलेलो आहोत. जरा लेट झालंय. आता कुठे काय आहे काय माहित नाही.
मेरे को डिस्टर्ब मत कर, ये मेरे एक्सरसाइज का टाइम है.
तर मित्रांनो, आम्ही चाललेलो शॉर्टकट मारून. तर आम्ही आता पोचलेलो आहोत साखरपुड्यापासून. मग थोडी मेकअप केलेली आहे. किती किलो? किती किलो? ओ दीदी, तुम्ही किती?
अंगठीचा कार्यक्रम होत आहे या ठिकाणी.
तुम्ही किती?
नमो देव्य महादेवै शिवायै सतत नमः प्रकृती वज्राय नियंतान अलंकार भोजनं च सुवर्णालंकाराच
बघू इथं बघ कशी. सारिका दी. तुम्ही किती?
यो
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमोस्तुते. सर्वांनी टाळ्या वाजवा.
17 दिलेला नवरीला, नवरीला 17 दिलेला आहे. कसं काय वाटतं तुला? वहिनी, कसं वाटतंय?
iPhone 17 बघू शकता तुम्ही.
iPhone 17 दिले तर कसं वाटते तुला? सांग, कसं वाटते तुला 17?
नमो देवे महादेवे शिवाय.
रिकामी बॉक्स आहे.
नमो देवे महादेवे शिवाय सतत
या बघा, नाचा जरा नाचा.
प्रणतात्मकाम.
तर गाईज, खाली बॉक्स असं मला माहिती पडले.
सूत्रों के अनुसार पता चला है।
सूत्रों के अनुसार. तर गाईज, किती किलो लावले? किती किलो लावले? किती किलो लावले? 1 किलो. तर यो फळांचा हॅम्पर आवरा वजन होता की वहिनीला पण उचलत नव्हता, तर इथं अक्षयने पूर्णपणे हँडल केलेला आहे.
नमो देवे महादेवे शिवाय सतत नमः प्रकृतिपत्राय नियतान प्रणतात्मका.
जेवली का दीदी? बोल काही, कसं वाटते भावाचा साखरपुडा आहे? तर आमची इथं मीटिंग चालू आहे. कसा बिसा नाही आता नवरीची करवली, नवऱ्याची करवली आहे तर चांगलीच दिसशील तू.
ऐसा है क्या? <laughs> जज़ाकल्लाह, thank you so much.
तर बघा आता पेढा खावाला, पेढा वाटत घेतलेला. या आहे मामी. मामी पाय नसती परून द्यायचा. किती नुसता फिरताना जशी कोणी जत्रा नाही ना. तुम्ही का जत्रा नाही का? जत्रा संपलेली आहे.
आकाशी पाळण्याला जाता होता.
<laughs> जाऊ नको, नाही तर उलटी सुलटी येशील.
चला मी गाणी बोलतो. आबोलीच्या येण्या मालुंशी, कोऱ्या साऱ्याने सुनशी, साऱ्याने सुनशी, नाचाया काकीशी, नटून ठटूनशी, नटून ठटूनशी. आज आमची अक्षयच्या हल्दी साखरपुऱ्याला, आज आमची अक्षयचे साखरपुऱ्याला, या हो करवल्या नटून ठटून लागल्या नाचायाला, या हो करवल्या नटून ठटून लागल्या नाचायाला. हास जरा हास, नवरी नाही चालली. इथं नवरा नवरीची फोटो शूटिंग चालली आहे आणि इथं ब्लॉगरची कमी नाही, बघू शकता ब्लॉगर आहे तिथे तेवढा. ही बघा, बघायला कवरी जाणार. थांब रे दादा. हे बघा,
हे आमचा लाईटमॅन, लाईटमॅनला दाखवूया.
हे बघा लाईट जेवण.
500 रुपये खर्च आहे.
ओव्हर ऍक्टिंग का 500 रुपये काढ. तर इथं नवरीच्या बहिणीशी बुटा लपवलेल्या, तर बघू शकता. दूल्हे के सालियो हरे दुपट्टे वालियो, जूते ले लो पैसे दे दो.
काय खुशी होऊन देतील ते घ्या. काय असतील ते घ्या. काय असतील ते घ्या. ए पजू.
ए घाला लाव ना आता, घाला लाव कुठं. हा घाला घाला कुठं घालायची. लाईट मार, लाईट लाईट मार, लाईट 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 मार.
साईड वा इन्कमी साईड वा.
नाही नाही, घाल घाल. पुसून बिसून दे आमची मोठा जरा.
तर मित्रांनो, आम्ही चाललो आता, वरात चाललेला आहे बापगाव गावामध्ये.
आज आम्ही चाललो इगतपुरीला. ब्लॉग कंटिन्यू ठेवा. आम्ही इगतपुरीला चाललो.
इगतपुरीला जायचं, इगत खायला.
कशाला इकत खायला?
इगत घेऊन.
हॅलो, आम्ही गेले का बरं?
मोठे ताई.
आम्ही पोहोचलो. तुमची फोनची वाट बघत ना, तर बरं आम्हालाच करू दे. आम्ही पण आताशी पोचलो.
बघ कवरी हसत बघ बघ, नाही तर तुम बोलो होती कवरी हसत बोलते बघ, ती नर्वस नाही झाली बघ कशी बघ बात करते.
हसायलाच लागल आम्हाला, हसायलाच लागतं माहिती का, बोलायला लागतं. चालेल वहिनी, करा. हा.
हो बाय.
मी ओरडता ओरडता तुटा जवारी.
हा ते मेकअप वालीने तरी किती किलो चोरले त्या.
थांब थांब, मुंडी खाली कर.
यो अडीच किलो उतार पहिला, अडीच किलो यो फरका बिरका लाव त्याला.
थांब रे, थांब. ये घेशील का त्याच्यात?
मित्रांनो, आम्ही चाललेलो आहोत कुठे? कोंबरानाला.
मला क्लिप पाठव. अक्षय दादाने आता टाकले तो त्यांनी कोंबडा आणला चांगले.
हा का?
आलो तो.
मित्रांनो, आता इथं बघू शकता कवरा पसार घेतलेला, अर्धा किलो कमी होला, आता अर्धा किलो तोंडाचा बाकी आहे. तर मित्रांनो, सकाळीच लवकर उठलेलं आणि ते बटर बघा कसे मचकंडीत जेटले त्यांच्याकडे टकले बटर बोलताना याला.
गाईज बघा कसा चुकना चूर केली.
सकाळ झालेली आहे आणि यांचा आता इबी इबी निचकल बघा कशी टकली बघा काय ही कंची स्टाईल आहे, कंची आणले का माहित दोघे इनी मी असंच निचकलं
टाकले बटर. मग त्यांचं सामान.
कशी खाते बघा गाईज. यावेळी सकाळच आल्या ना अशी, आता ही पोरांची नाटका चालल्या नाही तर नाही हो, आवरा गोंगाट भरले ना, काय सांगू तुम्हाला. तर दुसऱ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे, पण ही पहिलीच क्लिप आहे की त्याच्यानंतर मी ब्लॉगिंग करायला विसरलो, त्याच्यामुळे हे प्रॉब्लेम झालेला आहे. तर लास्टची क्लिप. तर ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.